नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत सगळ्यांना आवडणारी चहासोबत परफेक्ट अशी मेथीची खुसखुशीत वडी. ताजी हिरवी मेथी, बेसन आणि खास मसाल्यांच्या मिश्रणातून तयार झालेली ही वडी बाहेरून एकदम खुसखुशीत आणि आतून मस्त मऊ लागते बरं का. कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणारी ही रेसिपी संध्याकाळच्या चहासाठी, डब्यासाठी किंवा पाहुण्यांसाठी पण एकदम झकास आहे. वडी बनवायला लागला की घरात एवढा घमघमाट सुटतोय ना की सगळ्यांचे डोळे लागलेले असतात कधी तयार होते आणि खायला भेटते. आणि तयार झाल्यानंतर तर काही विचारूच नका, एक झाली की एक, एक झाली की एक, संपेपर्यंत काही कुणी हात बाजूला घेत नाही आणि सतत सुरू असते. कारण एका वडीने काही होणार नाही हो, कारण एकदा वडी खाल्ली की सारखी सारखी खावीशी वाटते, एवढी मस्त खुसखुशीत आणि एकदम भारी झाली आपली वडी. त्यामुळे ही रेसिपी पूर्ण बघा आणि त्यानंतर मस्त अशी वडी ही मेथीची तुमच्या घरीसुद्धा ट्राय करा. आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही बरं का की तुमची methichi vadi कशी झाली. माझी तर एकदम भारी झाली आहे, कारण बघताय ना ताटात किती उरलेत. फक्त हे फोटोसाठी पाहिजे म्हणून मुलांनी ठेवलेत, नाहीतर मग ह्याचासुद्धा फडशाच पाडला असता. आणि एवढी भारी लागते ना, आतल्या लेअर बघू शकताय, मस्त अशा लेअर आहेत आणि खुसखुशीत लागते. त्यामुळे ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय केली पाहिजे तुम्ही. एवढी टेस्टी आहे ना की तुम्ही एकदा बनवली ना नेहमी बनवाल. आणि आता सध्या मेथीचा सीझनसुद्धा सुरू आहे आणि या अशा मेथीच्या सीझनमध्ये ना मेथीचे भरपूर प्रकार आपण बनवून खाल्ले पाहिजेत. तर मंडळी मस्त अशा रेसिपीसाठी बघा आपण पहिल्यांदा लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबिरीची एक पेस्ट बनवून घ्यायची. पाणी घालून एकदम पातळ याची पेस्ट करून घ्या. आणि त्यानंतर मग आपण एका भांड्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले आणि दीड वाटी आपण इथं बेसन घेतलेलं आहे, कारण तांदळाच्या पिठामुळे मस्त खुसखुशीत लागणार वडी. आणि जे मिश्रण बनवलं होतं ते घातलं, हळद, जिरे पावडर, धने पावडर अर्धा अर्धा चमचा घातलाय, दोन चमचा लाल तिखट, एकदम पाऊण चमचा आपण इथं पाव चमचा हिंग, दोन चमचे तीळ घातलेत आणि अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घातलाय. मीठ चवीनुसार घातले आणि एक कपभर मेथी चिरून बारीक घातली. एक चमच्यावर तेल घातले आणि पाणी घालायचं. पाणी घालून मस्त असा त्याचा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला ही पीठ मळून घ्यायचं आहे, कारण छान असा गोळा तयार होईल इतपतच घट्ट आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि बघू शकताय मस्त असा आपला गोळा याचा पिठाचा तयार झालेला आहे. तर ह्याचे तुम्ही एक रोल बनवा, दोन रोल बनवा, तुमच्या आवडीने मस्त असे त्याचे रोल बनवून घ्या. तर मी हे अर्ध अर्ध पीठ केलं आणि याचे दोन मस्त असे चपटे थोडेसे असणारे रोल बनवणार आहे, म्हणजे अशी उभी लांबट आपली वडी पडते.
तर मस्तपैकी बघा रोल बनवलेला आहे आणि चाळणीमध्ये चाळणीला आधी तेल लावून घ्यायचं आणि मग ही चाळणीमध्ये ठेवून आपल्याला उकडून घ्यायचं आहे. चाळणीला आधी मी तेल लावलं कारण हे चिटकू नये मिश्रण आपली वडी त्याला, म्हणून तेल लावून घेतले. आणि दोन वड्या आपल्या बघा तयार झालेल्या आहेत एवढ्या साहित्यात. त्या आता दहा ते पंधरा मिनटं आपण उकडून घेऊया. आणि उकडल्यानंतर बघा छान असं थंड होऊ द्यायचं आहे वडीला आणि नंतर मग आपण याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर छान अशी थंड झाली आहे वडी, आपण याचं आता कटिंग करून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कापू शकताय आणि कापताना बघा वडी जाडजाडच याचे पीस करायचे आहेत. खूप पातळ जर केलं ना तर ते लवकर भाजतात लवकर आणि करपल्यासारखा सुद्धा वास येईल. त्यामुळे मोठे मोठे पीस करायचे, एकदम खुसखुशीत लागते आणि भाजते सुद्धा एकदम वेळ घेऊन छान अशी खुसखुशीत खरपूस भाजते ती दोन्ही बाजूने. त्यामुळे ना मोठे मोठे जाड असे आपण याचे काप केलेले आहेत. आता आपण गॅसवर पॅन ठेवूया. पॅनमध्ये तेल घातलं आहे आणि तेलामध्ये आपली वडी ठेवून चांगली दोन्हीकडून बारीक गॅसवर आपण तिला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने त्याला चांगला खरपूस कलर येईपर्यंत भाजायची, म्हणजे काय होईल, छान अशी ती खुसखुशीत बनते. आणि मस्त असं ना बारीक गॅसवर भाजायची, म्हणजे ती जास्त जास्त वेळ खुसखुशीतसुद्धा राहते. आता आपण दोन्हीकडनं छान अशी भाजून घेऊया आणि बघू शकताय मस्त अशी आपली वडी तयार झालेली. अशी वडी की एकदा खाल्ली ना की तुम्ही सारखं सारखं खातच राहाल, एवढी मस्त टेस्टी ही आपली वडी बनते. आणि अजिबात मेथीचा कुठेही अजिबात कडवटपणा अजिबातच नाही लागत. तुम्ही खरंच एकदा करून बघा म्हणजे तुम्हाला समजेल, अजिबात कडू होत नाही आणि एक नंबर टेस्टी लागते ही वडी. त्यामुळे ही रेसिपी तुमच्या घरी नक्कीच बनली पाहिजे बरं का. आणि एवढी खुसखुशीत आहे ना की खूप वेळ ही खुसखुशीतसुद्धा राहते. त्यामुळे मस्त अशी आपली वडी खूप वेळ तुम्ही कि खाऊ शकताय किंवा डब्याला जरी दिलीत ना तरी अशीच ती खुसखुशीत राहू शकते. तर मंडळी बघू शकताय ना मस्त अशा लेअरसुद्धा आपल्या वडीला पडलेल्या आहेत. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सुद्धा सांगा आवडली म्हणून. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करून ठेवा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील आणि घरीसुद्धा तुम्ही बनवाल अशा पटापट अशा घरगुती रेसिपी आहेत या. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.